सर्वांना नमस्कार. एकतर मी जी ही भूमिका आज मांडणार आहे ती मी मराठी भाषिक आहे, जन्माने माझा जन्म महाराष्ट्रात झाला आहे आणि मी मराठी कुटुंबातली आहे म्हणून नाही मांडणार आहे. तर मेंदू अभ्यासक आहे. मेंदू पहिली इयत्ता पहिली याच विषयावरचं माझं पी एच डी आहे आणि ओरल कम्युनिकेशन कसं असतं इयत्ता पहिलीतल्या मुलांचं याच्यावर मनपा शाळेतल्या मुलांच्यावर मी माझा प्रायोगिक अभ्यास केला होता. तर हा ही पार्श्वभूमी आहे थोडक्यात की मी जे काही म्हणेन त्याला ही पार्श्वभूमी आहे. त्याच्यात असं दिसून येतं आपल्याला नेहमीच की कोणत्याही भाषेला विरोध करण्याचं कारण मेंदूमध्येच नाही आहे. जर तसं असलं असतं तर मेंदू एकच भाषा शिकला असता, पण तसं नाही आहे. मेंदू अनेक भाषा शिकू शकतो. समस्या अशी आहे की ज्या वेळेला कोणत्याही गोष्टीची सक्ती जबरदस्ती केली जाते किंवा आपण असं म्हणू की त्याच्या परीक्षा असतात, त्याच्या तासिका असतात, ठराविक वेळेला कोणीतरी येऊन तुम्हाला हिंदी अगदी गाणी गोष्टी का होईना पण ते ठराविक वेळेला येऊन कोणीतरी म्हणणार आहे, मग तू म्हण, तुझं झालं का तर तू म्हण, मी मागच्या तासाला काय शिकवलं होतं, ज्याला आपण औपचारिक भाषा शिक्षण म्हणतो त्यामध्ये जर ते गेलं एखादं लहान मुलांच्या संदर्भातलं तर मात्र तिथे मुलं थांबतात, गोंधळतात, अडखळतात, कन्फ्यूज होतात, त्यांना समजत नाही की हे काय. आत्ताची मुलं, आत्ता आपल्या घरातली शाळेतली मुलं दिसतात ते असे आपण असं मोबाईलनी फोटो काढायला गेला की लगेच असे पोज देतात, आपल्याला माहिती आहे. पण जेव्हा माझं पी एच डी चालू होतं दोन हजार आठमध्ये तेव्हा मी जर माझा मोबाईल काढला, छोटा होता तेव्हा, तो असा काढून त्यांचा फोटो काढायला गेले तर ते माझ्याकडे बघत बसायचे. हा पिढीतला फरक आहे. पण याचा अर्थ असा आहे की काही अदरवाईज ते खूप छान खेळणार, बागडणार, गप्पा मारणार, सगळं करणार, पण जर त्यांना काहीतरी औपचारिक चौकट एखादी करायचा प्रयत्न केला की मग मात्र ती जी मेंदूची जी काही क्षमता आहे की जी नैसर्गिक क्षमता आहे की कोणतीही भाषा आली तर ती ग्रास्प करायची. म्हणजे काय, तर आपल्या प्रत्येकाच्या ब्रेनमध्ये न्यूरॉन्स नावाच्या पेशी असतात आणि ज्या वेळेला कोणताही नवा अनुभव आपण घेतो त्यावेळेला त्या दोन असंख्य न्यूरॉन्सच्या पेशींपैकी दोन पेशी एकमेकांना कनेक्ट होतात अशा जसे जसे भाषांचे अनु-, अजून अजून अनुभव येत राहतील तशी त्या भाषेची एक चेन तयार होते. अशा चेन अनेक भाषांच्या तयार होऊ शकतात, जशा आपल्या तयार झालेल्या आहेत. पण त्यातला मुद्दा काय आहे की त्यामध्ये कोणतंही फॉर्मल वातावरण नको. आणि इयत्ता पाचवी नंतर जर अशा वेगवेगळ्या भाषा शिक शिकता आल्या मुलांना तर ते चालू शकतं. मी अशी सुरुवात केली होती मगाशी की मी मराठी भाषिक आहे आणि मराठी घरात जन्माला आले आहे म्हणून माझी ही भूमिका आहे असं नाही आहे. तर मेंदू कसा रिॲक्ट होतो प्रत्येक वेळेला, मेंदू कसा शिकतो हा माझा विषय आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर मी जे काय आत्ता पंधरा मिनटं बोलणार आहे ते <clears throat> त्या पार्श्वभूमीवर आहे. ज्या वेळेला आपल्यासमोर सहा वर्षाचं मूल आहे, हे सहा वर्षाचं मूल मागे जाता ज्ञानरचनावाद पद्धतीने जर आपण मागे गेलो तर लक्षात येईल की ज्या वेळेला बाळ एखादी भाषा कशी शिकतं तर जे त्याच्या आसपास बोललं जातं ते तो ऐकतो. केव्हा तरी म्हणजे केव्हा तरी म्हणजे प्रिसाइजली बोलायचं तर वर्निक एरिया ब्रेनमध्ये आहे. या वर्निक एरियामध्ये जन्मल्यापासनं आपण बाळाबरोबर जे काही बोलतो ते सगळं वर्निक एरियामध्ये इथे सेव्ह केलं जातं. आणि त्याच्या शेजारी जो ब्रोकाज एरिया नावाचा भाग आहे तो तोपर्यंत डेव्हलप झालेला नसतो. ही जी काही बाळाच्या आसपास बोलली जाणारी भाषा आहे ही वर्निकमध्ये सेव्ह होऊन ज्या वेळेला ब्रोकाज एरिया डेव्हलप होतो त्यावेळेला आत्तापर्यंत मुल त्या मुलांनी जे जे ऐकलंय तेच मूल बाहेर काढतं, तेच मूल बोलायला लागतं. एखाद्या घरामध्ये जर मराठी, हिंदी, इंग्लिश, तमिळ, कन्नड अशा आहेत घरं माझ्या ओळखीची की ज्याच्या घरी आई मराठी आहे, बाबा तमिळ आहे, तर ते मूल दोन्ही भाषांमध्ये बोलतं. एवढंच नाही तर तीन साडेतीन चार वर्षाच्या मुलाला आपल्या बाबाला मराठी येत नाही आणि आईला तमिळ येत नाही हे कळतं आणि तो ट्रान्सलेट पण करतो. हे माझ्या घरातलं उदाहरण आहे.
इथे काय झालं, इथे कानावर भाषा पडली, टाकली नाही. इथे जे काही संवाद चालू होता त्याच्यातनं ते मूल भाषा शिकलं. याचा अर्थ काय की मेंदूमध्ये शिकण्याची यंत्रणा आहे, अनेक भाषा शिकण्याची यंत्रणा आहे. आणि मी मगाशी म्हणत होते तसं होतं काय की या एरियामध्ये न्यूरॉन्स नावाच्या जे आपल्या पे पेशी असतात त्या सुट्या सुट्या स्वरूपात असतात. आणि ज्या वेळेला आपल्याला एखादी नवीन भाषा ऐकू येते, आपल्याला असं वाटतं की अरे हे काय आहे, म्हणजे कुतूहल निर्माण होतं. आणि मग आपण बघतो की हे लोक काय बोलतायत. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमुळे न्यूरॉन्सच्या पेशी एकमेकांना कनेक्ट होतात. ही प्रक्रिया आपल्या ब्रेनमध्ये सतत चालू असते. म्हणजे आता समजा एक मूल आहे, छोटं मूल आहे, आत्ता जन्मलेलं मूल आहे, त्याच्या कानावर जेवढ्या भाषा पडतील त्या सगळ्याच्या न्यूरॉन कनेक्शन होऊन त्याच्या चेन ब्रेनमध्ये तयार होणार. ही नैसर्गिक प्रक्रिया आहे ब्रेनमधली. भाषा असं आत्ता आपण घेतोय, पण कोणतीही गोष्ट ब्रेन याच पद्धतीने शिकतं. न्यूरॉन कनेक्शन होतात आणि त्याची चेन तयार होते. आता हे प्रक्रिया होत कधी नाही, म्हणजे आपण सर्व म्हणजे पालक म्हणून, शिक्षक म्हणून, आपण एक शिक्षणात काम करणारा गट म्हणून, मुलांची काळजी वाहणारं सरकार म्हणून, हे सर्वजण काय करतो आपण, तर मुलांच्या मेंदूमध्ये न्यूरॉन कनेक्शन कसे चांगल्या पद्धतीने तयार होतील या एका वाक्यासाठी आपली सगळी यंत्रणा आहे. आपल्या सगळ्यांचं काम आहे की मुलांच्या ब्रेनमध्ये न्यूरॉन कनेक्शन तयार व्हावेत. आता हे न्यूरॉन कनेक्शन कधी कधी तुटतात. ते का तुटतात, तर ज्या वेळेला त्या मुलासमोर एखादी नकोशी परिस्थिती निर्माण होते, म्हणजे उदाहरणार्थ त्याला आलं नाही म्हणून मारलं जातं, त्याला आलं नाही म्हणून वर्गामध्ये किंवा आई बाबा त्याला अपमानित करतात, तसं बोलतात, किंवा वर्गामध्ये आपण जेव्हा एका विशिष्ट मुलाला तू तिकडे बस, कोपऱ्यात बस, तू इकडे येऊ नको, अशा पद्धतीने शिक्षा केली जाते. सतत ते मूल नापास होतंय किंवा आपल्या वर्गात हिला येत आहे, ह्यांना येत आहे, मला येत नाहीये, हे जे काही गणितं सोडवायला दिली आहेत किंवा ही जी काही प्रश्नांची उत्तरं आहेत हे हिला येतात आणि मला येत नाहीत, ह्या सगळ्या अशा ज्या इमोशनल गोष्टी आहेत या सगळ्या, यामुळे ब्रेनमध्ये असं वातावरण तयार होतं की जे न्यूरॉन्स ऑलरेडी कनेक्ट झालेत काहीतरी शिकून ते सुद्धा ब्रेक होतात. त्यामुळे सहज शिक्षण हे मुलांसाठी योग्य आहे.
पण मूल सहा वर्षाचं झालं, ते पहिलीत गेलं, त्याला फॉर्मल लर्निंग सुरू झालं की आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने शिकवायची सुरू शिक्षण सुरू होतं. मग हे जे काही शिक्षण सुरू होतं हे कसं असावं यासाठी फार पूर्वीपासून शिक्षणात असं म्हटलंय की शिक्षण आनंददायी असावं. मग आता जर एवढी टेक्स्टबुक्स आपल्याकडे आहेत आणि ते शिकण्याची यंत्रणा ब्रेनमध्ये आहे, मग इमोशन आनंद हा आला कुठनं आणि कशासाठी? तर आनंद आला म्हणून तर न्यूरॉन कनेक्शन चांगल्या पद्धतीने तयार झाले. जर त्या मुलाला रोज मारून मुटकून अभ्यासाला लावलं तर ते मूल अभ्यास तर नाहीच करणार, उलट ते मूल म्हणेल हे मला नको, आणि आई बाबा पाठवतात म्हणून ते शाळेत जातं, ते क्लासला जातं, ते वेगवेगळ्या परीक्षांना बसतं. पण मी जेव्हा पर्सनल कन्सल्टन्सी करते तेव्हा माझ्यासमोर काही अशी दहावीतली मुलं होती की दीड लाख रुपये फी शाळेची आहे, दीड लाख रुपये फी ट्युशनची आहे, आणि त्याच्यानंतर <clears throat> जेव्हा ॲप्टिट्यूड टेस्टला त्याला पाठवलं दहावीमधल्या मुलाला, तर तो मुलगा म्हटला मी नाही लिहिलं, मला मला हवं ते लिहून आलो. मग हे सगळ्याचं फलित आहे. म्हणजे काय, तर त्याला शिकायचं होतं, आईबाबांना त्याचं शिकवायची तयारी होती, पण त्याच्या इमोशनकडे लक्षच दिलं नाही. एक्झॅक्टली हीच गोष्ट आत्ता अशी होतीये की जर म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं की भाषेला विरोध नाहीये, कारण का तर मेंदू भाषेला विरोध करत नाही. मेंदूमध्ये भाषा शिकण्याची यंत्रणा आपल्याला माहितीये, विनोबांना चौदा भाषा येत होत्या वगैरे, अशी बरीच उदाहरणं आपल्याकडे आहेत. पण जर हे करायचंय, हे आत्ता करायचंय असं जर म्हटलं गेलं तर मात्र मेंदू तिथे थांबतो. आपल्यापैकी प्रत्येक जण आज अठरा वर्षाच्या वरचा आहे, अनेक जॉब्स केले असतील आपल्या आपल्या इथल्या लोकांनी. काही जॉब तुम्ही का सोडले? एखाद दुसरा जॉब सोडलाच असेल. का सोडतो आपण एखादा जॉब? आपल्याला पैसे कमी मिळतात म्हणून. कधी कधी असं होतं हा की पैसे कमी मिळून सुद्धा जर मला तिथे वातावरण चांगलं मिळालं, मला प्रोत्साहन मिळालं, जे जिथे मी आहे तिथून एक पायरी फक्त वर जाण्याचं प्रोत्साहन जरी मला मिळालं तरी सुद्धा मी तिथे कमी पैशात लांब जाऊन राहते. पण ते मिळालं नाही म्हणजे आजकाल टार्गेट या ह्याच्या खाली लोक भरडली जात आहेत, त्यांचं पूर्ण इमोशनल बॅलन्स गेलाय. ते आपल्याला दिसतंय की डिप्रेशनचं प्रमाण इतकं वाढलंय. ह्या सग हे सगळं मी मोठ्यांच्या बाबतीत म्हणते, आपल्या सगळ्यांच्या ज्यांचं शिक्षण झालेलं आहे, जॉब करतायत त्यांच्या बाबतीत म्हणते. पण जी मुलं लहान आहेत अजून, त्यांना अजून काही पण माहिती नाहीये जगाची, त्या सहा वर्ष वयाच्या मुलाला जर आपण मराठी आहे, इंग्लिश तर आहे, कारण ती शिकावी लागणार आहे, त्याला काही दुसरा पर्याय नाही.
अजून एक हिंदी भाषा शिकवायची आणि ती सुद्धा आता रोज आपण बदललेली भाषा बघतोय की आता आता नवीन असं सुरू केलंय की आम्ही फक्त मौखिक पद्धतीने घेऊ. तर ह्या सगळ्या पद्धतीने मौखिक जरी झालं तरी सुद्धा शेवटी ती विषय आहे म्हणजे ती परीक्षा होणार, तोंडी परीक्षा होणार, मग आई बाबा अभ्यास घेणार किंवा शिक्षक त्यांचा अभ्यास करून घेणार, कारण त्यांचं ते काम आहे. तर भाषा शिक्षणाला विरोध नाहीये, पण पहिलीपासनं भाषा शिक्षणाला तिसऱ्या भाषेला नक्की विरोध आहे. हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे ही हिंदी भाषा आणण्यासाठी इतर जे विषय आहेत, <clears throat> कला आणि शारीरिक शिक्षण, हे नेहमी तेच सॅक्रिफाईस होत असतात. काही झालं की आधी काय तर ह्या सगळ्या तासांना गणित शिकवा, ह्या सगळ्या तासांना विज्ञान शिकवा. इथे भाषा पण कधी कधी मागे पडते, पण हे दोन विषय शिकवा. मग असं असताना हे अजिबातच म्हणजे मेंदूच्या दृष्टीने नाही, शारीरिक विकासाच्या दृष्टीने नाही, कशाही दृष्टीने त्यांचे हे तास कमी होणं चांगलं नाही. आणि याला आधार काय आहे तर थिअरी ऑफ मल्टिपल इंटेलिजन्सेस ही जी थिअरी आहे त्या थिअरीनुसार आपल्यापैकी प्रत्येकाच्या मेंदूमध्ये आठ प्रकारच्या बुद्धिमत्ता आहेत. त्या आठ प्रकारच्या बुद्धिमत्तांपैकी एक आहे लिंग्विस्टिक, भाषिक, दुसरी आहे मॅथमॅटिकल लॉजिकल, गणिती, तिसरी आहे इंट्रापर्सनल म्हणजे मूल स्वतःचा विचार करणं, आपला आपला एक सेल्फ टॉक असतो तो चांगला असणं, ह्याला आपण इंटेलिजन्स म्हटलेलं आहे. चौथी आहे इंट्रापर्सनल, अनेकांशी बोलण्याची बुद्धिमत्ता. त्यानंतर आहे संगीत विषयक. आपण म्हणतो की संगीताची हिला आवड आहे किंवा तो वाद्य छान वाजवतो असं आपण म्हणतो, पण ऍक्च्युअली ही फक्त आवड किंवा छंद नाहीये, तर ही बुद्धिमत्ता आहे आणि ती न्यूरॉन्समध्ये कनेक्टेड आहे. त्याच्यानंतर अजून एक बुद्धिमत्ता आहे, ती आहे शरीर विषयक बुद्धिमत्ता. मग याच्यामध्ये खेळाडू येतात, नर्तक येतात, वेगवेगळ्या प्रकारचे वादक येतात, गायक येतात की ज्यांना श इथल्या स्नायूंवर त्यांचं कला संबंधित आहे. आणि व्हिज्युअल स्पेशियल ही एक आहे दृश्य अवकाशीय, म्हणजे चित्रकला किंवा काहीतरी एका प्रकारची सजावट किंवा एक खोली दिली आणि मुलांना आपण अशा कधी कधी सांगतो की ही खोली तुम्ही तुमच्या पद्धतीने सजवा. तर जी बुद्धिमत्ता कामाला येते की जी सर्जन्सची असते, इंजिनियर्सची असते, आर्किटेक्चरच्या लोकांची असते, चित्रकारांची असते, अशी बऱ्याच पद्धतीने डेकोरेशन, दृश्य अवकाशीय. खरं तर जर मुलांचं भलंच करायचं असेल तर त्यांचे कला आणि शिक्षण आणि विविध हे तास उलट वाढवायला हवेत.
ते कोणत्याही परिस्थितीत सॅक्रिफाईस व्हायला नको, कितीही कोणतीही परीक्षा येऊ दे. पण ते न करता पुन्हा भाषिकच शिक्षण दिलं जातंय. आणि आपल्या एकूण शालेय व्यवस्थेमध्ये भाषा आणि गणित ह्यालाच महत्व आहे. विविध प्रकारच्या भाषा, गणित आणि विज्ञान, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र असे जे काही पर्यावरण सुद्धा, हे सगळे जे विषय आहेत हे भाषेतून शिकवले जातात. त्यामुळे भाषा आणि गणित ह्यावर आपला सिलेबस आहे की जिथे निसर्गविषयक बुद्धिमत्तेला स्थानच नाहीये. म्हणजे एखादी फील्ड ट्रिप घेऊन गेली आणि तिथे समजा तुम्हाला निसर्ग दाखवता आला तर ती गोष्ट वेगळी आहे, पण पक्षी आहेत, प्राणी आहेत, माती आहे, हवामान आहे, ह्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात काही आपल्या वर्गातली मुलं जी आहेत ती ह्या सगळ्याला सेन्सिटिव्ह असतात. पण त्यांनी काय करायचं, काही नाही करायचं. त्यांना जी बुद्धिमत्ता आहे त्याला त्यांना संधी नाही देणार, तुम्ही इथे बसून हे विषय शिकवा. किंवा नाट्य हा एक विषय आहे, तो जो काही आपल्या छोट्याशा वर्गात बसलेला तो जो काही एक छान एक्सप्रेशन देतो, तो मुलगा त्याच्या एक्सप्रेशनकडे आपण जास्त लक्ष देणार का त्याच्या गणित, विज्ञान, भाषा ह्याच्याकडे लक्ष देणार? तर हा असा सगळा विषय आहे. त्यामुळे खरं तर शाळा सुधारायच्या असतील तर बहु बहुआयामी बुद्धिमत्तांचा सिद्धांत म्हणजे मल्टिपल इंटेलिजन्सचा सिद्धांत हा शाळांमध्ये लागू करायला पाहिजे. तर आपण जे म्हणतो ना की चीनमध्ये ऑलिम्पिकमध्ये इतके येतात, कोरियामध्ये इतके येतात, हा कलाकार आपल्याकडे होत नाही, कारण का तर बहुविध बुद्धिमत्तांना संधी नाहीये. आणि आपल्यापैकी प्रत्येकाच्या मेंदूमध्ये आठ प्रकारच्या बुद्धिमत्ता आहेत, काही कमी आहेत, काही जास्त आहेत. तर खरं तर हे करायला पाहिजे. हे जर आपण केलं तर तिसरा आणि शेवटचा मुद्दा माझा असा आहे की हे केलं तर आपण बालकेंद्री शिक्षण आहे असं म्हणू. आत्ता आपलं शिक्षण बालकेंद्रित नाहीये, ते शिक्षक केंद्रित आहे, ते शाळा व्यवस्थापन केंद्रित आहे आणि आता तर ते सरकार केंद्रित होतंय की काय असं दिसतंय. तर त्यामुळे मुलांचा सहा वर्ष, वय वर्ष सहा या मुलांचा विचार करायचा असेल तर त्यांच्या मेंदूतल्या सर्व एरियाचा विचार करायला लागेल, फक्त भाषा नाही.